व्यासपीठावर येत असताना अमोलदादा कोल्हे यांची कामं आपण अतिशय जवळून पाहिलेली आहे. लोकसभेमध्ये प्रश्न मांडत असताना जिव्हाळ्याचे प्रश्न त्यांनी मांडले. माझ्या कांद्याला बाजारभाव का नाही, माझ्या शेतकऱ्याच्या दुधाला बाजारभाव का मिळत नाही? तर ह्या मोदी सरकारनं आपल्या खासदार साहेबांचं निलंबन केलं. खरी बोलणारी माणसं या लोकांना चालत नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.